नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ इचलकरंजी डेपोमधील MH 14 BT 4641 या बसमधून लष्करी सेवेकरी श्री राहुल रोंगी प्रवास करीत असता त्यांच्या साहित्याची बॅग खर्डी येथेच बसमध्ये विसरली. जेव्हा ही बाब त्यांच्या निदर्शनास आली असता बस त्यावेळी खर्डी बस स्थानकावरून इचलकरंजीच्या दिशेने निघाली. या प्रवासी बॅगेमध्ये सोन्याचे मणी, मंगळसूत्र, मिलिटरीची कागदपत्रे, कानातील दागिने अशा मौल्यवान वस्तूंचा समावेश होता. यावेळी शिरोळ तालुका पोलीस मित्र संघटनेचे सचिव अनिकेत पाटील यांना ही बातमी समजली असता पोलीस मित्र जावेद सय्यद यांच्याशी संपर्क करून तात्काळ बस डेपोशी संपर्क केला व बसमधील चालक आणि वाहक यांना ही बॅग ताब्यात घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे चालक रावसाहेब पुजारी व वाहक सौ रेश्मा बागड यांनी ही बॅग बस डेपोमध्ये आल्यानंतर श्री संतोष पवार यांच्याकडे सुपूर्द केली. पोलीस मित्र संघटनेच्या विश्वासार्हतेमुळे हे काम जलद गतीने झाले. चालक व वाहक यांचे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी शिरोळ तालुका सचिव अनिकेत पाटील, कोल्हापूर जिल्हा संघटक सागर शेळके, कोल्हापूर जिल्हा पोलीस मित्र अध्यक्ष संभाजी पाटील व हातकणंगले तालुका मित्र शौकत मानगावे, संतोष पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यामुळे महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कृष्णदेव गिरी, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर सुरेश राठोड, मुख्य सचिव डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी सर्व पोलीस मित्रांचे आभार मानून त्यांचे कौतुक केले आहे.